बिगर नखाचा वाघ आहे तो.
हे हे जे नेते काय म्हणतात बरं का, हे नेते जे हे जे नेते म्हणतात की बाबा आम्ही मराठीचा एकही आमदार निवडून येणार नाही.
स्वप्नातल्या कल्पना त्यांच्या, स्वप्नातल्या कल्पना त्यांच्या स्वप्नातल्या, त्यांच्याच्याने आता काहीच होत नाही.
अरे अरे तुम्ही एक बोलतात की तू एक असं म्हणतात की तुम्ही आमच्या आम्ही पन्नास साठ टक्के ओबीसी आहेत. अरे ते पन्नास साठ टक्के ओबीसी जरी तुम्ही गृहीत धरले तर त्यात आमचा खानदेश पट्टा, विदर्भ सगळा सगळा टोटल ओबीसीमध्ये गेलेला आहे आणि तो आमचा आहे आमचा.
मराठवाडा
आणि इकडला पश्चिम महाराष्ट्र, कोण कोकण सगळे आमचे आहेत ओबीसी. तुम्ही ज्यावेळेस सभा घेतली विदर्भात जाऊन, अरे तीनशे माणसं नव्हते त्या छगन भुजबळच्या गाडीतून उतरणार नाही, देखो त्या चटाई उचलणारे होते.
ते चटई उचलणारे होते, ते मंडपवाले होते, मंडप मंडप खुर्च्यावाले होते, ते चटायावाले, चटाया.
आणि त्याच
हा हा
जरांगे पाटला सोबत मी आंदोलन पेटणारा माणूस, मी तिथं ज्येष्ठ म्हणून मी होतो. बारा जे आम्ही दहा बारा लोकांनी आंदोलन पेटलं, एकशे तेवीस गावाचं आंदोलन, त्यातला मी प्रमुख आहे. ते पूर्ण एकशे तेवीस गावातून फिरून आम्ही सभा घेतल्या, कसे लोक पेटले आणि शहागडची मोठी सभा घेतली. त्याच्यानंतर उपोषणानंतर हल्ला झाला, नंतर ते आंदोलन आंदोलनाची वाद पेटणार आम्ही आम्ही तिथं.
आंतरवाडीला दोन कोटी समाज होता,
त्या त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे छगन भुजबळ तिथे गेला विदर्भात आणि त्यानं ती तीनशे माणसं सभेला आणि तिथं जगर जरांगे पाटलाबरोबर आम्ही दौरा काढला. अरे ग्राउंड पुरले नाही, ग्राउंड तिथं तर सगळे ओबीसी होते, मग सगळे ओबीसी होते.
दोन कोटी समाज लावला, दोन
कशामुळे आले आमच्या सभेला? कारण त्यांना माहिती आहे जरांगे पाटलाची मागणी सत्य आहे, खरी आहे. हे मराठी ओबीसीतच आहेत आणि आम्ही बी मराठीचे, आमचे देणे घेणे नातलग तिथले आहेत, आम्ही त्यांचे नातेवाईक आहेत आणि आम्ही ते आम्ही आम्ही ओबीसी ते ओबीसी नाहीत, मग यांच्यावर अन्याय काय?
आमची जागा आहे ते
म्हणून तो सगळा ओबीसी समाज आमच्या जरांगे पाटलाच्या सभेला आला आणि सगळा ओबीसी समाज आमच्या पाठीमागे आहे. धनगर बांधव सुद्धा आमच्या पाठीमागे आहेत. धनगर बांधवाला आम्ही चौंडीत देऊन पाठीमागे आला. जरांगे पाटील म्हणले अरे हे आंदोलन संपल्यानंतर धनगर बांधवाला एस टी एस टीतून आंदोलन का भेटत नाही?
धनगर मुस्लिम, धनगर आणि मुस्लिम.
हे मुस्लिम समाजाला यांना यांना जरांगे पाटील पाठिंबा देणार, शेतकऱ्याचे आंदोलन करणार. हा एकटाच छगन भुजबळ जातीचं वातावरण करतो आणि आमच्या आमच्या तेढ तेढ निर्माण करायला धनगर बांधवाला आमच्या विरोधात करायला. धनगर समाजाला काय संबंध हो याचा? त्यांचं तर तीन आम्ही जरी गेलो तर ते तीन टक्के त्यांचं तीन साडेतीन टक्के त्यांचं आरक्षण पक्का आहे ना, त्यांना कॅब आहे ना, त्यांचा काही संबंध आहे, त्यांना आवडी तू आमच्या वंजारा बांधवाला आवडा लागला.
भांडणं लावू द्यायचं का
अरे गर्दी करा करता यांना आवडला, त्यांचा काय संबंध? अरे ते एस टीतून आरक्षण मागतात. त्याची जर हिंमत असली ना छगन भुजबळची तर मग मग त्यांना घोषणा करावं की यांना एस टीतून आरक्षण द्या, आमचा पाठिंबा माझा ते धनगर समाजला यांना एस टीतून आरक्षण द्या. ते देतो सोडून ते देतो सोडून आणि ओबीसी ओबीसी कधी फिरायला लागला.
म्हणू शकत नाही, म्हणू शकत
सगळे त्यांचे हे बरं नेते पडळकर हे सगळे भाजपच्या दावणीला बांधले ते नेते घेऊन फिरायला लागला.
ऐकलेले ऐकलेले ऐकलेले
अरे ओरिजिनल नेते जे धनगर समाज ते तुमच्यासोबत नाहीत. आम्ही चौंडीला नेते पाहिले, ते नेते वेगळे आहेत, ते नाही ते काही समाजाकरता झपणारे नेते, ते सगळे म्हणून जरांगे पाठीमागे आहेत. आणि ते पुढे भविष्यात म्हणले तुम्ही पुढे व्हा, आम्ही धनगर समाज तुमच्या पाठीमागे राहून तुम्ही आमच्या आंदोलनाची पुकार पाडा, आमचा समाज आणि आम्ही नेते जे ते तुमच्या पाठीमागे राहू. हा धनगर समाज आमचा आमचा आहे, आमचे देणे घेणे चालते. आम्ही एका एका कब्बशींच्या अभेद लग्न कार्यात एकामाला एकामेकाला मदत करतो.
गाव पातळीवर आमचं
गाव पातळी एवढे एवढे आमचे बैल दी मोटर दी काही दी एकमेका शेतीचे उद्योग आम्ही जो एक समेरामे करतो आणि हा तेढ निर्माण करायला लागला. पण तुम्हाला सांगतो हा जे ओबीसी समाज आहे गाव पातळीचा हा त्यांच्या बळी पडला नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी पाहतो, अरे बळी पडला असता तर तुम्हाला सांग आमचा मराठा समाजाने या सगळ्या मुलभूत कधी स्वागत केलं का?
अरे आमच्या समाजाचं धनगर समाजाने स्वागत केलं, आमच्या समाजाचं एस सी समाजाने स्वागत स्वागत केलं, आमच्या समाजाने आज मुस्लिम समाजाने इथं मो- मो- मोठं त्यांनी अन्नदान केलं आमच्या समाजाकरता.
त्यांना माहिती आहे सत्य काय
हा समाज काय, कारण त्यांना कळतं की पाटलाची मागणी खरी आहे, करेक्ट आहे, सत्य आहे, सत्यवादी नेता आहे.
सत्य काय
प्रत्येकाला आता पाटलाबद्दल आशा निर्माण झाल्या आणि प्रत्येकाला असं वाटतं की ओबीसीला आज ते तुम्हाला माहिती आहे, हा धनगर समाजाचा आमदार ते शिंदे कोण, प- प- नाही नाही, शिंदे, राम शिंदे, राम शिंदे बोलले होते, अरे असे नेते आमच्या समाजात जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत एस टीचं आरक्षणच मिळणार नाही आम्हाला. असेच नेते पाहिजे जरांगे पाटलासारखे, एक आवाज उठणार आहे, एक संधी. अरे आमचा नेता स्टेजवर गेला ना तर एकही नेता वर येत नाही, एकही माणूस वर वर येत नाही, कारण आम्ही ज्याला मानतो तो नेता जे सांगन ते. कोणी जर कलमा केला तर एका मिनिटात आवाज बंद करायची ताकद आमच्या नेत्यात ते. अरे तुम्ही ओबीसी तिथं भांडण लागते, माईक घ्या काय करता, आरडाओरडा करतात, तीन तास तर त्यांचं भा- भाषण चालतं प्रत्येकाचं. लोक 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 लोकसभेतून उठून जातात लोक, काय करतात आंबटच्या आंबटच्या सभेत सगळे उठून गेले, एकामेकाला त्या अं, पोच पा- पोच प- प- बाटल्या फेकून मारल्या आणि उठून चालले तरी यांचे भाषण चालूच.
खुर्च्या रिकाम्या होत्या, खुर्च्या रिकाम्या होत्या. अजित दादा स्टेजवर आले, सगळ्या खुर्च्या रिकाम्या झाल्या.
अरे पाटलाच्या सभेत आमचा असा आहे की एक जर कोणी कलमा झालं गप म्हणलं तर गप, आवाज करीत नाही आणि स्टेजवर कोणी दिसणार नाही, आमचा आमचा नेता दिसणार, एकलाच नेता दिसणार. तसं आम्ही जसं छव छत्रपती शिवाजी महाराजला आमच्या मराठ्यांनी सगळ्यांनी पाहिलं, तेच आज आम्ही त्यांच्या त्यांच्या रूपात पाहतो. आज आम्हाला छत्रपती आम्ही म्हणतो पुन्हा या शिवराय जन्माला, अरे आला जन्माला शिवराय आणि आम्ही मराठा एक एकच झालो.
शिवराय जन्माला आला.
आणि आता आता कोणाची ता- आता आ- आ- आता कोणाची ताकद नाही आमच्या
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
आ- आमच्या मराठावर. आम्ही जे करू पूर्व दिशा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा समाजाने जे या देशाला दिलं ते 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 दिवस आम्हाला वाटत होतं येते का नाही, पण आज आले ते दिवस. आणि आता आम्ही राज राज आम्ही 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 जे ते ते राज करणार आहे. आम्ही जे जे ठरवू तेच राज राज होणार आहे.
तुम्ही
आज तुम्हाला सांगतो आमचा समाज नाही, भावनेचा नाही, आम आमचा समाज काय अं, लगेच तुम्हाला सांगतो.
भावनेचा खेळ आहे, भावनेचा.
आणि ओबीसी समाजात हेलिकॉप्टर नाहीत काय? अरे सगळं मग मला हाकला द्या ओबीसीतून, ह्या सगळ्याला हाकला ना मग ओबीसीतून. आमचा बी पाच चार दोन टक्के आमचा बी चार दोन टक्के समाज तिथं आहे ना की ते गडगंजे.
आम्ही स्वतःचा खर्च एका मागाचे पन्नास
पण तुम्हाला सांगतो आमचा अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के समाज दारिद्र्यरेषेत पडला ना. तो समाज जे तो समाज जे आहे ना त्या समाजाला वाटतं कुठंतरी आम्हाला राजकीय अस्तित्व मिळावं, आमचं मतदान घ्यावं म्हणून ते आणते, हेलिकॉप्टर आणते, जे सी बी आणते, पळते, ते करते, त्यांचे स्वार्थ आहेत त्यात म्हणून ते आणते. जरांगे पाटलाचा एकही अरे जो माणूस आम्ही त्यांच्या शेजारी राहतो, आम्हाला सगळं माहिती.
काही नाही, आठ आठ मंत्रिपदी घातली
जरांगे पाटलाची मी हिस्ट्री लहानपणापासून ऐकतो, ज्यानं हॉटेलमध्ये काम केलं, ज्यानं माझ्या खात्या दुकानात येऊन बसत होता, ब- ब- बसणारे जरांगे पाटील, ते ते त्यांची परिस्थिती मला माहिती आहे. आज ते म्हणतात ते खरं आहे की मला मला विकायला घरात जर काढलं तर पत्र जर पत्र असेल विकायला लो लोखंडाचे, पण ते पत्र सुद्धा सिमेंटचे आहेत. आज बी पाहतो मी सिमेंटचे पत्र आहेत, ते ते सुद्धा विकता येत नाहीत.
सिमेंटचे पत्र.
ही तिथे ही त्यांची. आणि ते आज मग आज त्यांनी आ- आ- आमचा नेता, अरे आमचा नेता लय श्रीमंत झाला, तुम्ही काय श्रीमंत आहेत? ही श्रीमंती पाहिली का? ही श्रीमंती सगळी सगळ्यात मोठी श्रीमंती आमच्या नेत्यांनी कमवलेली आणि ती महाराष्ट्र महाराष्ट्राची श्रीमंती जे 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 समाज समाज त्यांच्या पाठीमागे हीच हीच आमच्या अं, पाटलाची श्रीमंती आहे.
महाराष्ट्र आमच्या
आणि त्याच्यामुळं तुम्हाला हे- हे चढावृत्तीचे लोक आहेत, काही आरोप करतो सगळं. अरे बेवड्या, अरे बेवड्या त्यांना डी एन ए करा, अरे त्यांना आयुष्यात कधी त्याला जमत बी नाही आणि बेवडा माणूस आवडत नाही, व्यसनी माणूस नाही, यानं काही बी आरोप करा.
नाव घेत नाही, नाव
सासऱ्याची तिथं खातू, अरे सासरे तिथं पोट भरा आले, हे बी पोट भरा आले, सासऱ्याचं त्यांचं काही मेळ नाही कुठला कुठं, आणि सासऱ्याच्या घरी पोट भरायला आला. अरे तू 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 कुठं खाल्लं, तू सासरवाडी तर काय म्हणतात की जेल होती, आ, आ, जेलमध्ये जेलमध्ये तुम्ही खाल्लं का खाल्लं? जेलमध्ये जेलमध्ये काय तुम्ही आंदोलन केलं म्हणून जेलमध्ये गेले का?
तो एवढा सभ्य होता तर जेलमध्ये जाऊन कसा बसला म्हणायचं?
का म का स्वातंत्र्याची लढाई केली तुम्ही? स्वातंत्र्याची लढाई केली म्हणून जेलमध्ये गेले? जेलमध्ये जायचं कारण सांगा तुम्ही कशामुळे जेल गेले?
ओबीसी
तो सळला
अरे
समाजासाठी गेला का?
असता जेलमध्ये सेवा
हा
ओबीसी समाजासाठी जेलमध्ये गेला का?
हे बघ, तुम्हाला सांगतो त्यांनी फार कष्ट केलं हा, पण तुम्हाला सांगतो प्रसिद्धी मिळावी काय झालं तुम्हाला सांगतो, पाटलाचं काही काही म्हणणं मला आवडत नव्हतं.
पंचवीस वर्ष घातले
कशामुळे आवडत नव्हतं? काय झालं की मी म्हण मी त्यांना म्हणलेलं आहे, खरं सांगतो, मीच त्यांना बोललो, पाटील हे कशाला लेकर बाळा गुन्हा टाकतात, कुठं कुठं पळता म्हणलं, हां काय करणार तुम्ही उद्या? हां हे नाटकं तुम्ही आणतात को शिवाजी महाराज याचे त्याचे, पण आज लेकर बाळा काय आहेत? माझं त्यांचं खटकत होते काही काही गोष्टीला, कारण त्याचे कारण होते त्यांचं आम्हाला वाटलं नाही हे एवढा मोठा होईल त्यावेळेस, आम्हाला खरंच स्वप्नात काही वाटलं नाही. आम्ही म्हणलं हे नेते एवढे झाले, हे मरा मराठीचे नेते होऊन बसले आणि हे दावणीला गेले कुठंतरी, कुणीतरी हे सुद्धा दावणीला बसले काय करू, कारण प्रत्येक नेता म्हणलं आज एवढे मोठे मंत्रिपद घेतले आणि सगळं केलं आणि मराठा समाजात तसं विकल्या गेला मराठा समाज आमचा ह्या नेत्यांनी. आणि आज तुम्हाला सांगतो पाटलांनी मला बोलून घेतलं, म्हणले तात्या एवढ्या वेळेस आपल्या काही करायची, पण तुम्ही सगळे ज्येष्ठ लोक या आणि एवढ्या वेळेस साथ द्या. मी तेच शपथ पाहिजे मला त्या त्या लेकरात मला देव दिसला, म्हणलं काहीतरी करू शकतो. एकदा एवढ्या मोठ्या श्रीमंत लोकांच्या पाठीमागं आपण आपण फिरलो, राजकारणी पुढाऱ्याच्या चपला उचलल्या, आज आपण ह्याच लेकराचे पाय उचलू, ह्याच लेकरा हे सगळं करू, यालाच पाठिंबा देऊ आणि भविष्यात काय होतं पाहू.
दिल्ली हलवली दिल्ली.
आणि ती तुम्हाला सांगतो त्यांनी बावीस तेवीस वर्ष उपोषण केले. तुम्हाला सांगतो लहानपणीपासून राजकारणात केले, तो तिथं शास्त्रपिंपळा एस टी एकशे तीन दिवसाचं उपोषण केलं, भांबीरीला केलं, वडी कायाला केलं, अनेक गावात केले, जेल समाधी घेऊन त्या पुलांवर उडी टाकायची तयारी केली, प्रत्येक वेळेस हे केले आणि सरकारने अडवलं आणि त्यांना वेळ काढून धोरण केलं.
समाजकार्याची आवड आहे. एकशे नव्वद दिवसाचं सत्तावन्न आंदोलन
त्यांना वेळ काढून धोरण करण्याचं कारण होतं की त्यांना वाटलं ब बरेच आंदोलन आपण काय केले चिडून टाकले, किंवा वेळ केला दोन महिन्याचा वेळ केला, समाज काय दोन महिन्यानंतर पाठीमाग राहत नसतो, तीन महिन्यानंतर थंड होत असतो. पण जशी अग्नी थंड पाणी करत असतं ना, तर थंड पाणी होत असतं, म्हणजे अग्नी जर पेटला तर नसतो होत. पाटलांनी एवढा अग्नी पेटिला तर त्यांनी वेळ काढला दोन महिन्याचा की डबल अग्नी पेटत होता, अजून चाळीस दिवस दिले, तीस दिवस दिले, असं वाढत गेलं आणि महाराष्ट्र पेटला. आणि एकच नेता असा आहे आमचा की जरांगे पाटील, त्याच्यासमोर जसं शिवाजी महाराजा पाठीमागं जिजाबाईचा जिजाबाईचा हात होता, तसा जरांगे पाटलाच्या पाठीमागं अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला उभा राहिल्या.
शिवाजी महाराजांनंतर
कोणत्याही नेत्याच्या आतापर्यंत महिला पाठीमागं उभा राहिली नाही. अशा असं काही घडत असलं ना, महिला महिला उतरल्या ना याच्यात आंदोलनामध्ये, त्यावेळेस क्रांती घडत असती. आणि क्रांतीचं हे हे उदाहरण आहे की सगळा महाराष्ट्र पेटला. आणि आज आम्ही कितीतरी दिव वेळा सभेला आम्हाला चार वाजले, तीन वाजले, पण चाळीस चाळीस हजार महिला उपस्थित होत्या जे लेकरा बाळाला घेऊन. हे कशाचं आहे? कारण त्यांना कळलं की आपले लेकरं बाळं जे जरांगे पाटील म्हणतात ते एकदम खरे. आपण आत्तापर्यंत या मोठ्या लोकांचे धुणे धुतले आणि आपलं लेकरू आपल्याकरता मरायला तयार नाही. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, ज्याला गरज आहे पैशाची तो पैसा घेत नाही.
अंगठे बहादर महिला सटणे झाले,
त्यानं त्याग कोणता केलाय? कुटुंबाचा त्याग केलाय, आर्थिक त्याग केलाय, एवढंच नाही पण प्राण त्याग करायची तयारी एकाच नेता जरांगे पाटला ते मरा.
मुलाचा, मुलीचा, वहिनीचा.